लक्षा. मी लक्ष होणार. लक्षाचा खेळ खतम.
आवडे, तू आलीस वय? ए, जास्त केसावरनं हात फिरवू नको, तू केसारखं मला बी टक्कल पडेल. आ आवडे, तुझा हात अगदी स्पंजासारखा आहे बघ. आ, जसा काय पावल्याचाच हात. <laughs> आवडे, एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.
एम भगभुगे भग्नी भागोदरी.
छी, हे कसलं गाणं? भूकंप झाल्यासारखं वाटतंय.
भगमासे ओम फट स्वाहा.
आवडे, अशी येड्यासारखी का वागायला लागली? ए, तुझी तब्येत बरी आहे ना? ए, आवडे, तू अशी बारीक का झालीस बावल्यासारखी?
आत्या, काय काय झालं?
अगं भिले ना मी किती.
तू आता शांत पडून राहा.
काही लावून बसता मग घाबरणार नाही तर काय होत?
तुला काही होणार नाही.
हा, मग ठीक आहे.
काय खरंय होय.
माझा.
अय्यो,
हळू जरा, काय फुक काय.
थरथरी सुटली रेशमी.
काय आत्या, एवढं तात्या विंचूचा पिक्चर बघून कोणी घाबरत का?
अगं पहिले लय बघायचो आम्ही तात्या इंचू पिक्चर म्हणलं की टीव्हीला असं दटून बसायचो.
अं. काही म्हणता, एवढं कोणी घाबरत?
अय्यो रेशमे, तुला काय गरज होती माझ्याजवळ यायची आता?
हा काय बाया, पार्सल वाला आलाय वाटतंय. काय पार्सल सांगितलं होतं बाय? ऐ ग, तुम्हाला तर नुसती धडधड होती.
धडधड व्हायला लागलं रेशमे मला.
हो बाजूला.
रेशमे, काय आणलं पार्सल आता?
काय पार्सल आहे बाई हा? आता मलाच माहित नाही, मीच काय ऑर्डर केलं माझ्याच लक्षात नाही येऊ राहिलं. पण
तुझ्या काय नसतंय काय लक्षात? सगळं असतोय तुझ्या लक्षात, नुसता पैशाचा धुमाकाळ मांडवायचा.
आत्या, माझ्या लक्षात नाही येऊ राहिलं मी काय पार्सल ऑर्डर केलंय, मलाच नाही माहित.
त्या पार्सल वाल्याला आपलं घर चांगलं पाठ झालंय, बिगर फोन करता येतोय तो.
अवघड आहे बाई, काय माहोल ना.
शेजारचा आलाय आणि तुला द्यायला आलाय का त्यो?
आपलंच असन, पण मला नाही आठवत की मी काय ऑर्डर केलं होतं. मी तर काय ऑर्डर पण केलं नाही.
आता तुला तर निमित्तच आहे, काही बघितलं की पार्सल पार्सल.
बरं आता घेऊ का नाही का
घेतलं आणि काय असलं ना मी फॅकटून देत असते.
मलाच बघू द्या, मलाच आठवण आहे काय आणलंय मी आणि काय ऑर्डर केलंय, मलाच नाही कळलं. द्या बरं दादा. आत्या कुठं माग माग पळत आहे, येऊ द्या ना घेऊन, थांबा इथंच.
एवढा मोठा बॉक्स, नेमकं हिने काय ऑर्डर केली बघावं लागल. नुसता पैशाचा नाश करती, तिला सपाटात दाखवते आता.
आत्या सारखा बाजूला. काय आलंय काय माहित बाई. आई ग, आणा बर चाकू. काय ऑर्डर केली ती मला आठवण आहे. चाकू आणा.
तुला सगळं डोक्यात पाठ असत रेशमे.
अहो
माझ्या पुढं तू आता काय म्हणतात, नाचा येईना अंगण तेड.
नाही ना आत्या, नाही, चाकू आणा. बडबड.
मी खोली ते सरक फडफडा.
चाकू आणा ना त्याला. नमस्कार मंडळी, तर आता माझी प्रेग्नेन्सी चालू आहे, तरी पण आम्ही एवढ्या कष्टाने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो.
नमस्कार मंडळी,
कधी तुम्हाला हसवतो, कधी तुम्हाला रडवतो. लाखो लोक व्हिडिओ बघतात, पण एक लाईक लवकर कोणी करत नाही.
एक लाईक करा, एक तुमच्या लाईकनी आमच्या तोंडावर हसू येतं.
आत्या थांबा, मला खोलू द्या हो बाजूला.
एम भगभुगे भग्नि भागोदरी
रेशमी,
कुठली भाषा बोलतोय?
भगमासे यौनी ओम फट स्वाहा.
काय
अगं बाई, हे कशाला आणलं?
काय
हे तात्या यांचू.
तात्या बिच्चू नाही येते, भावला दिसतोय.
अरे राम रामा, रेशमी, हे चलत येत रातचे, हे कशाला आणलं बाय? मरायला काल मला भीती वाटते आधीच तर त्याची.
तुम्ही ते पिक्चर बघितला आता म्हणून काय लगे भूत आलं काय? ते तिकडं चालूच आहे. त्यो त्यो आहे तात्या विंचू.
अगं बाई रेशमी, यातून त्याचं तोंड सारखं दिसतंय मला.
नाही, हे एवढं क्यूट आहे. हे आता आपलं टाबरू येणार आहे ना, त्यासाठी ना कोणीतरी आपल्याला पाठवलंय गिफ्ट.
अगं बाई, तूच मागविला असेल, पण अजून खेळायचंय, ते मोठं व्हायचंय, कशाला तू आता घेतलं हे घरात?
मी नाही घेतला आत्या, एवढं मोठं मी कशाला ऑर्डर करीन, पण भारी आहे ना आत्या बघा.
यो मला नको बाई दाखवते रेशमी, ह्याला बाहेर फेक पहिलं. तो असाच होता आणि असाच पार्सल आलं तर रेशमे. आणि हो, ते असंच.
पार्सल आलं कोणत्या पिक्चर मध्ये?
हा, मग तो नाही का बोकडी बसतो त्या लक्षाच्या माझ्यापासून बाया तुला बरं वाटन रेशमे.
काय माहित, मी अर्धा पिक्चर बघ. अहो काय नसतं होत, काही पण बोलत आहे.
नाही बाया, तू बघितलं का असे चालत यात?
पिक्चर पिक्चर असतो. ह्यो किती क्यूट आहे बघा ना.
तुला सांगू का, आमच्या शेजारचीने आणली होती बाहुली, ती चालायची, ती वाजवायची आणि ती रातची भिंडायची त्यांच्या घरात.
हा मग
रेशमे नको नको हे नको आणू ह्याला घरात, मला भीती वाटते बाया.
वाजायची बाहुली मला लहानपणी माझ्या पप्पानी घेतली होती. आत्या एवढं क्यूट आहे ते, गा बसा. कसलं भारी दिसतंय. तात्या विंचू बघा बरं किती वेगळा आहे, हे किती वेगळं आहे. हे बघा लहान लेकर, हे बघा.
नाही ना, तसंच दिसतंय रेशमे ते.
नाही, जमीन आसमानचा फरक आहे.
अगं लाल तोंड दिसतंय की ह्याच.
हा ते पिक्चर आहे. तुम्ही सारखा बाजूला गाड्या वा.
बाई मला भीती वाटते बाई रेशमे, जाऊ दे बाई, नको ती आणू ते.
लहान लेकरावानी करीत बाई.
मग बाई आता इथं ठेवशील. अगं हल्लं ते रेशमे, हल्लं.
हा हा,
अयो पडलं तू पण बाजूला रेशमे, बाजूला.
ह्यो बॉक्स ठेवा. लहान लेकरावानी कुठं नाही बाई, इथं ठेवी अशी कोपऱ्यात बघा किती क्यूट वाटत आहे.
नको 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 नको, तिकडे ठेव, बावड्याला सारखे माळ्यावर टाक, सरक बाजूला.
गा बसा आत्या, बसा गप.
बया, ग बसा. लहान लेकराच्या वर चाललंय.
भीती वाटते रेशमे मला, तुझी पण भीती वाटते मला. इकडे बघत आहे माझ्याकडे रेशमे, बघितलं का? ओ, एक इकडून एक, इकडून एक. रेशमे, माझं काय खरं नाही. मी तुला कधी काय म्हणायचे नाही रेशमे, पण ह्याला नव्हे पहिलं तिकडे टाक माळ्यावर, नाही तर परत दे त्याला. बाबू.
लाल दुपट्टा उड़ गया एक हवा से झोंके से तुझको पिया. रेशमे कुठे आहे ग रेशमे? भाजी भाजी.
उगवला का दिवस? भाजी भाजी करती का नाही काय? उठ, भाजी बिजी काय केली नाही.
भाजीला आज काय नव्हता म्हणून रेशमीची आठवण आली जबरदस्त सकाळी सकाळी.
हम्म.
काय ग?
अगं भाजीला काय नव्हतं, म्हणलं चला आता रेशमीलाच गाठाव, मैत्रीण म्हणल्यावर तिथं काय हेच नाही.
अजून भाजी नाही बनवली, आता चपात्या बनवल्यात.
चपात्या बनवल्या आता?
फोन करीत जा तू, जास्त कमी लय मोठं कुकर भर भाजी घालीत जा.
नाहीतर काय.
सवयीचा परिणाम आहे तुझा.
मध्ये तू काय उठला सुटला रोज भाजी मागायली तिथं.
माझे का
दिवस नाही उगवला की लगेच येते.
आत्या जाऊ दे, शेजारी नाही आपली.
अशी असते काय शेजारी? आपलं नको दुसऱ्याच वडू वडू बघू.
हे असं
जाऊ, तुला माहिती आहे ना माझ्या सासू सवय, तुला काय गरज होती पर सासू समोर यायची? तुला गपचूप दिली असती ना नंतरून.
खटका पडतो, जरा नीट कर.
ग बस.
काय म्हणतात?
ती म्हणती
माझ्या गाड्या बंद पडलं म्हणलं, हे घेतलं होतं नवीन, कॅन्टीनचं होतं ते पण भारी, पण बंद पडलं.
दुनियाला घड्याळ घातलं.
हा
तुझं पहिलं दिमाग बंद आहे.
आत्या
काय चाललं तर बरं आहे का?
जण हसती नुसती दातीच किती.
तुला आता काय झटके येतात का ग?
अगं झटके नाही म्हणत, तुला बरं आहे का ते विचारते. तू प्रेग्नंट आहे, दोन जीवाची आहे, तुझी काळजी मी नाही घेणार मग काही.
काय अगं ग बस ना. अगं बाई करावं लागत. हे काय चपात्या केल्यात, भाजी करायची आता अन दुसरं काय.
रेशमी, आज बिलकुल भाजी करू नको, चटणी संग खाईन मी भाकर.
आत्या आरडू नका गाड्या बाई, डोकं दुखत आहे, चटणी सोबत खाय.
बिलकुल करायची नाही भाजी.
रेशमी बेसन घाल ना जरा जरा जरा. काय कर?
वर भावला बघ ना कसं आहे.
अरे, कधी घातला? बापरे, वाव, काय मस्त भावला आहे.
ए, तिकडे हो, तिकडे घे त्याला.
माझ्या सासूकडे नको दाखवू.
काय झालं
सरक आणि ते घेऊन जा. तुला भाजी नाही भेटायची, हे घेऊन जा तुझ्या घरी.
घाबरत ना.
मला? हे खरंच निवड आहे रेशमी.
हा, न्या जा.
थोबाड तोंडाच्या ठेव तिथं. ते आमच्या लेकराला आता येईल नाही काय.
पाहत घरी मावशी एकदा अयो
ओ रेशमी, ह्या खिला सांगा मी हानी नेला.
अरे त्या मध्ये तिकडे ठेव.
हे, अगं या भावल्याला घाबरतात का मग?
अगं बाई तुला नाही माहित, तुला नंतर सांगते. त्यांना वाटतं ते तात्या विंचू आहे.
हा बावला तात्यांची आहे का?
हो, दातीच किती का दातीच किती. रेशमे, हिला पहिली बाहेर काढ.
हा हा
मी काय भिकारी आहे का बाहेर काढायला?
मध्ये जाऊ दे आत्या, नका राग तू.
पळ बाहेर.
मध्ये ठेव, माग ठेव, मला मा हात पोचायला.
आणि हे कुठून मागवलं गे पार्सल तू?
अगं मला कोणीतरी दिला असेल तर वर वर कर ना, ते टाकड्या वर करून पडलंय ते. वर कर त्याला, नीट ठेव.
नीट ठेवाय, आजच आलंय बाई.
अगं जाऊ दे ना तिला घेऊन.
लयच भारी भाऊला.
कोणाला?
ते म्हणतील घेऊन जाऊ दे.
हे रे
एवढा मागाचा मरणाचे माग भेटते तर कोणीतरी गिफ्ट दिलंय नाही तर काय नाही.
रेशमे तू म्हणती मी नाही घेतला गिफ्ट, मी केला नाही, ऑर्डर केला नाही, मग कस काय तिला घेऊ देना? तुला कुणी दिलाय, तू घेतला नाही, दे तिला.
पाठवला असेल बाई, तर काय जाऊ दे.
ए तुम्ही दोघांच्या भांडणं मिटा, जाते मी ते घेऊन त्या भाऊला.
ए धर येतं ताट आणि निघ.
अगं तुझी सासू काय मन मोकळ्याची बघ ना, भाऊला देऊ राहिली बघा, लय स्वीट आहे.
सरक बाजूला.
सरक बाजूला. हे असं असं कर दुसऱ्याने करते का? मी आईवानी जीव लावते.
आई काय बोलत मध्ये मध्ये घरी जा तू, एक काम कर, तुला नंतर भाजी देते मी, निघ ना.
मग रेशमीची सासू येऊ का?
काय म्हणते रेशमे?
ते म्हणते पनीरची भाजी, पनीर माग तुझ्यासाठी.
जा मध्ये, जा मध्ये, फोन करते तुला.
मागे बेसन घाल करा हा.
हा नाही देत भाजी तिला मी, एक रुपयाचं काही नाही देत. आता बेल उचलून द्या ना, चपाती करायला जायचंय.
घाल माय टाळक्यात बेलन, तिला सव लावली. हा वाकू नको, थांब, धर.
काय भाजी करू?
कर काहीतरी चांगली खरपुसवानी.
अरे थोबड तोंडाची काय करू राहिली?
येडे भट्टर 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 बोकतच राहतेस तर कुत्र्यावानी.
अगं गप्प ना बाई, इकडे ये ना, झोपल्यात तुला.
तुझा मी तर
ए थोबाड तोंडाचे, त्यासाठी तुला फोन करून बोलून घेतलंय का मी? हा सांग बरं.
झोपलेलीच ना.
झोपू दे ना मग, तुला भाजी घ्यायची ना गप भाजी घे आणि गप. एक तर तू माझी हाय मैत्रीण म्हणून मी उगाच तुझा एवढा जीव लाविते, तू चालली सासूकडं.
हा मी म्हणलं कम फटका टाके ना.
म्हणजे हे असं झालंय, मांजरीनी वाघाकडं गेल्यासारखं येते. तिकडं चलू नको, इकडं चल, गपचूप किचन मध्ये. तुझ्यासोबत मला हाताने उठल्यावर चल आतमध्ये चल, इकडं देते ताट.
तू आणते का तिला त्या तोंडाची काय सांग. तर ते पटकन.
मग इथं गॅस वायाला चाललाय बाई, सगळं वाया. दात नको काढू का बस.
अयो रेशमी अंडे पण म्हणते बर का.
अंडे ते तुझ्या बापाचे आहेत का?
मग काय बाप बाप काढायची मा बाप काढ.
एका आपण मैत्रिणी आहेत, काही चालत आहे.
बरोबर लय राड आहे भाजी दे आणि अंडे पण दे, मी घेते लागलं ते थांब.
राडा बघितला का? मरणाचं काम पडलंय मला. अयो अयो अयो, रेशमी रेशमी, तात्या तू, तात्या तू, अगं माझ्या मुंडक्यावर बसला. रेशमी, ये रेशमी,
एम भगभुगे भगनी भागोदरी भगमासे यौनी ओम भट स्वाहा.
अरे रेशमी आत्या पळ लवकर.
एम भगभुगे भगनी भागोदरी भगमासे यौनी ओम भट स्वाहा.
काय सोडा ना मध्ये सोडा सोडा आत्या, काय झालं? बाई
अयो, रेशमे, मेले मी रेशमे.
या बाहुल्याला घाबरते का सासू तुझी?
उठून बसा, उठून बसव मध्ये थोबाड तोंडाचे, उठून बसव.
तुला म्हणलं रेशमे.
उठा उठा उठा, दे.
मला पाणी, मला पाणी, मला पाणी.
अगं दी कुठं
पाणी पाणी पाणी
अयो अयो, मी म्हणलं होतं रेशमे, तुला म्हणलं होतं मी, हिला टाक टाक देऊन.
काय पाणी मध्ये पाणी आण पण लवकर बसा.
अयो, तुला विश्वास नाही रेशमे, चालतो आता तो.
हा साईडला ठेवते. काय खरंय, काय झालं?
हं.
कुठं चालत होता?
नरड दाबलं माझं रेशमे.
कस काय नळ दाबीन? तुम्ही झोपल्या होता ना?
आई, मग तो कस काय पडला माझ्या बोकड इथं?
कुठं अहो, हवा फिवा लागली असन, पडला खाली.
आई, तू माझ्या छातीवर पडला होता रेशमे. हवा नाही, फॅन बंद आहे रेशमे.
पाणी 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 पाणी.
पाणी हे बघ बावळट, आणि तुला तांब्या काही भेटलं नाही का तांब्या तुला?
मग, आई, मध्ये अयो,
भांडे घासलेले नाही ते.
अयो,
ठेव का मला मला
आता पेता काय नाही पातीला थोडं
नको ग गेला सांग ना. अयो,
ग्लास नाही आणि इकडे मी पाहिजे ते.
गबस.
ही सासू तुला आगा ना.
अयो, अगं
आत्या त्यो त्याच्यात काय तात्या विंचू नाही, ते तुम्ही पिक्चर बघितलाय ना सकाळी आणि डचकल्या म्हणून तुमच्या डोक्यात तो भ्रम पैदा झालाय.
शपथ रेशमे, अगं शपथ, कुणाची शपथ खायला मला शपथ रेशमे.
म्हणून असे भूतापिताचे किंवा असे पिक्चर बघितले ना डोक्यात असं होतंय.
घसा दाबला माझा रेशमे.
मध्ये आता तिकडं ठेव ना मध्ये.
मला कोण काय करेल
रेशमे, माझ्या माझ्या समोर.
आत्या तो भावला आहे,
ओ!
घाबरलेला आहे बाई, गप ना. तुला कळतं का किती मोठा माणूस ना घाबरत म्हणजे डोक्यात काय असल्यावर.
सेल्फी घेऊ आपण, सेल्फी घेऊ.
घाबरू नका, गबसा आत्या, गबसा.
रेशमे नको नको, याला घरात नको ठेवू. चालत आहे रेशमे, मी बघितलं.
नाही चालत आत्या, आपल्याला आपल्या लेकरासाठी ठेवायचंय ना, नंतर ना आपल्याला मागावं लागन ते.
चालत आहे रेशमे. नको, मी दुसरा आणि नको याला, हे चालतोय.
नाही चालत, गबसा.
अयो, तू म्हणली मी नाही केला, ह्यो आलाय कुठून तरी, तसंच असन रेशमे.
शांत झोपा झोपा परत झोपा आत्या, झोपा झोपा झोपा.
नको, मला झोप नाही यायची आता. नको नको,
झोपा आपण याला घेऊन झोपा आपण दोघी.
अगं झोप ना.
आत्या झोपा म्हणला ना, डोळे बंद करा, करा बंद,
भाजी भाजी दे मग, भाजी मागायला आलं.
झोपा. गप्प ना, मला वाटलं तेच माहित झालं काय भाजीच.
बरं झालं आपला डाव उठला.
गप्प ना, बरं झालं भाजीच का.
दवाखान्यात येता का मावशी? दवाखान्यात येता का?
दवाखान्यात कशाला आहे थोबाड तोंडाची, गप्प ना.
सलाईन लावू जाऊ, सलाईन नाही
झोपा आत्या. तू भाजी घेऊन टाकतो कोपऱ्यात निघ बरं.
भगभुगे भगनी भागो
रेशमे, अयो, परत आलं ग बाई.
ठेवणी ओम स्वाहा.
आ, अयो, आ,
काय आता काय झालं?
अयो, आला खाली रेशमे, परत खाली आला ते. अयो, मग मी म्हणलं तुला तिकडे सरकव त्याला.
भावला मी ठेवला होता ना इथं?
नाही, तू नाही ठेवला, तिकडं होता, तिकडं होता.
मग नाही आत्या इथंच असेल ना.
नाही, इथं आलता, माझ्याकडे बघत होता टाका टाका
काय डोक्यावर पडला आत्या, टाका टाका तुमच्याकडे कमून बघन ते.
बघत होता, शपथ बघत होता रेशमे, असं असं बघत होता माझ्याकडे रेशमे.
हे रेशमे चलत तर नाही ना गं तू खरंच?
ते
अगं थोबड तोंडाची तू कमून माझ्या सासूची नादी लागली
चलतोय रेशमे, खरे चलतोय करत मध्ये चलतोय तो, चलतोय
चलत ना ती सासू खोटं नाही बोलायची गाडी, मला
बाई.
रेशमे.
विश्वास.
अगं अगं रेशमीला सांग, मध्ये सांग.
ए रेशमे, खरंच बघ ना किती घाबरली.
तू डोक्यावर पडली बाई त्या तात्या विंचू.
अयो अयो अयो
आणि आत्या काही नसतंय असं.
नाही रेशमे, शपथ रेशमे.
मी काढला नाही तर ठेवला म्हणून
नाही नाही, इथं नव्हता रेशमे, मी इकडे झोपले होते रेशमे.
मावशी कुठं होता मग ते भाऊला?
टाका टाक, तिकडच होता, इथं आला त्यो माझ्याकडे असं बघतोय, म्हणजे का असं बघतोय.
खरं खरं सांगा मला. काय
इथं कस काय येईल हे? एवढं क्यूट आहे, एवढं बारीक लहान लेकरावानी
अगं पलीकडे की त्याला क्विट नाही, त्यो बेकार आहे रेशमे, त्याच्या अंगातलं गोम आहे, बेकार आहे त्यो, येतोय त्यो हळूहळू हसतोय बघा, हळूहळू हसतोय रेशमे, हसतोय
कुठं हसतोय?
माय संग काऊन हसणार भाऊला मग? हा हसतोय, हसत असतोय.
हसतोय.
आत्या भ्रम काढा डोक्यातला.
हे रे
काय असतं माहितीये का माणसांचं असं असतं, कोणत्याही गोष्टीचा जर भ्रम धरला ना माणसाने डोक्यात फिट, थोबाड तोंडाचे बंद कर ना, तर मग ते भ्रम जर एकदा डोक्यात हिंडला ना तर ते भ्रम माणसाच्या डोक्यातून जात नसतो, तो असा चिटकून बसतो.
होय. याय!
समजलं का?
चिटकून नाही रेशमे, मी कळत नाही बोलत, मी मरण रेशमे, मी मरण.
काय करू आता तुम्ही काय लहान लेकरं.
आधी आम्हाला घालता माती.
म्हणजे एका बस ना.
आत्या काय करू मी तुमचं?
होय,
एक काम कर मध्ये
चांगल्या दवाखान्याची गरज आहे सासू.
बावड्याला फोन कर आणि ते बावला न्यायला लाव तिकडे कुठेतरी.
मंदे मंदे जा तुझ्या घरी घेऊन जाते भाऊला, मरू दे,
दे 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 तिला, दे दे.
हा होय?
जाऊ तिकडं बाई एवढं
एकदा बाय कर.
बाई.
नाही, सॉरी सॉरी सॉरी.
मंदे जा त्याला घेऊन जा बाई, जा.
जाऊ आहे खरंच नेऊ ना?
हा जा, हा जा, मरू दे आता काय करणार आहे.
भाजीला नको, भाजी द्यायला नको, काय खायला नको, करंजा नको, लाडू नको, एक नको मग. हा?
आत्या काय बाई काय खरं नाही. आत्या आत्या हा आत्या जाऊ दे, मरू ना तो थोबड जा कर ना तिकडे निघ.
मला देते का मला कधी काय तुझी म्हातारी?
म्हणजे आता तुला भावला भेटला असन, तुला नसन आवडत दी इकडे, मी फेकून देते बाहेर.
नको नको, फेकू नको, पैसे घातले येडे, तू किती मोठे द्यायला येडे बिडे काय?
मग जा घेऊन निघ.
भाजी म्हणजे सगळं देतात ना? हॅलो,
आत्या बायला सांगा ना जायला.
अगं जा ना मध्ये.
जा, घाबरू नका आता, बस आता बस. खरं बाई काय पिक्चर बघितलं तात्या विंचूचा आणि खुशाल घाबरला एवढ्या मरणा मातीच्या.
असं पार्सल काही मागे जाऊ नको रेशमे, हात जोडे ते तुला, नको.
मलाच आठवण आहे बाई मी कधी मागवलं होतं. ग बसा,
बरं नेलं तिने, आणू देऊ नको परत.
नाही आणणार, नाही आणणार परत ते पिक्चर बघू नका तात्या विंचूचे.
नाही बघायची. अगं लई लहानपणापासून बघत होतो तसं ब्याव नाही, पण या घरात नको आणू.
हा
ते चालत होता रेशमे, खरंच चालत होता.
जाऊ द्या, चला जेवण वाढते.
मी पण ना कसा प्लॅन केला, कसा भावला घेतला, जी गोष्ट आहे मंदाबाईला आवडती ना ती करूनच दाखवत असती ना, आपलेच करून घेत असते. हा.
मला पण मंदाबाई म्हणते. तुझको तो देखो तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है. हो बट स्वाहा.